नमस्ते, तुम्हाला सर्वांना happy friendship day, मित्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अर्थात मित्र म्हणजे आपण असा निवडलेला व्यक्ती आपल्या आयुष्यात जो आपल्या आयुष्याला वेगळं वळण देत असतो. मित्र निवडणं आपल्या हातात राहतं, नाहीतर मित्र आपोआप होऊन जातात. आता मी जास्त न बोलतात फक्त एक सांगेल की आता मी माझ्या काही मित्रांना फोन करणार आहे आणि काहींना खूप दिवसांनी फोन करणार आहे. असे वेगवेगळे मित्र आहेत ज्यांना एका मित्राला आहे तो रेग्युलर भेटतो, ते एका मित्राला मी भेटत नाही. तर एक्झॅक्टली पूर्ण काय होणार आहे, फोनवर काय बोलणं होणार आहे मला काहीच माहीत नाही. आणि डायरेक्टली असा एक प्रश्न विचारणार आहे मित्राला, मी का त्याचा मित्र आहे किंवा माझ्यात असं का आहे, मी जर का चांगला मित्र आहे का वाईट मित्र आहे, का मी खरंच मित्र आहे का नाही, हे पहिले प्रश्न विचारत. आता मित्र तर आहेच म्हणून तर फोन करतोय. बघूया आता काय एक्झॅक्टली रिप्लाय येतो काय नाही. जास्त वेळ घेत नाही, लगेच फोन करतो. पहिला तसे माझे जास्त मित्र नाही आहेत, अगदी बोटावर मोजण्यासारखे मित्र आहेत, पण त्याच्यातले मी 3-4 मित्रांना कॉल करू शकतो. आणि आता पहिला कॉल करतोय मी अशा मित्राला कॉल करतो की ज्याला मी रेग्युलर भेटतो आणि मग त्याला माझ्याबद्दलची मी क्वालिटीज विचारतो. ओके, जे सर पण म्हणतो मी त्यांना. ओके, आता कॉल केलेला आहे मी, फोन लागलेला आहे. बघू आता काय होतं. हॅलो, मजेत. Happy friendship day sir.
हो तुम्हाला
आवाज काय येतो एवढं?
कमी येतोय.
हां, आला आला.
आता येतोय
हो हो. हॅलो,
सर? तुमचा आवाज ब्रेक होतोय.
थांबा, वापस कॉल करतो. थोडा इंटरेस्टिंग क्वेश्चन्स आहे, ते पण थोडे कन्फ्यूज झालेले आहे, त्याच्यामुळे थोडंसं माणूस मोठं झालं का लय विचार करतो बोलायच्या आधी, मी सोडून.
बोला ना सर.
हां, आता येतो ना आवाज सर?
आवाज येतोय का सर? हा, आता येतोय सर.
हां, आपली मैत्री आहे का नाही ते विचारायचं तुम्हाला. असं
काय?
मैत्री आहे का नाही ते विचारायचं होतं.
हा हा हा, त्याच्यावर येतोय.
मग हां, मग माझ्याबद्दल काहीतरी 2-3 क्वालिटी सांगा, चांगल्या आहे किंवा वाईट आहे अशा. मित्र म्हणून कसं आहे मी असं?
Hello sir. Sir.
हां, मित्र म्हणून कसा आहे मी?
हा, काय सर?
ना, मित्र म्हणून कसा आहे मी असं?
मित्र
हां
सर 2 मिनिट सांगतो. सांगू काय?
हां
एक कसं आहे, एक चांगलं व्यक्तिमत्व, बरोबर,
हां हां
आणि स्पष्ट बोलणारा माणूस, म्हणजे जे जे खरं आहे ते खरं आहे, बरोबर का?
हम्म, हम्म. हां हां
आणि चांगली फ्रेंडशिप आपली निभावणारा.
हां. आपली आपली मैत्री कसं काय झाली होती? म्हणजे आपल्यामध्ये असं का, असं एक सिमिलर गोष्ट आहे त्याच्यामुळे आपली एवढी चांगली मैत्री झाली?
एक प्रामाणिकपणा आहे सर दोघांमध्ये. आपण जेव्हा आपण काम करतो त्या कामामध्ये प्रामाणिकपणा असतो सर.
आणि आता मला तुमच्याबद्दल सांगायचं आहे.
बरोबर आहे का? सांगा ना सर, सांगा.
म्हणजे मी जेवढे आतापर्यंत भेटलो आहेत, वेगवेगळे मित्र केलेले आहेत, एक म्हणतो नाही का एकदम साधारण व्यक्ती आणि जो ज्याच्याकडून खरंच शिकण्यासारखा असेल, तो कुटुंबाला कसं सांभाळतो असा, आणि जे असेल ते स्पष्ट पण कसं बोलतो आणि दुसऱ्याचं मन दुखावून देत नाही, याच्यामुळे आपली मैत्री एवढी घट्ट झाली आणि टिकली आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. पण तरी मी जे सांगितलं ते योग्य आहे ना?
<laughs> आता हा योग्यच आहे, म्हणजे आता ते तुम्ही एक्सपिरियन्स, हां ते तुम्ही एक्सपिरियन्स केलेले आहे ना त्याच्यामुळे, आणि तुम्ही खोटं नाही बोलणार, तुम्ही जे आहे ते खरं बोलून टाकशाल, त्याच्यामुळे तो दुमत नाही त्याच्यामध्ये.
कारण मी आता या गोष्टी ऑब्झर्व केलेल्या आहे सगळ्यांनी. बरोबर आहे, बरोबर.
ठीक आहे, चालेल सर, ठेवता मी.
बाकी काय होता?
मी आता बाय सर. हां, आता बघितलं, पहिला कॉल होता आलं, तुम्ही ऐकलं असेल एक्झॅक्टली काय आहे काय नाही. ते मोठे माझ्यापेक्षा आणि सर बोलतो मी, मित्र पण आहे, तर त्यांचं बोलणं वेगळं होतं. पण आता अशा मित्राला कॉल करतो ज्याच्याशी मी रेग्युलर भेटतो पण, आणि त्याची आणि माझी मैत्री स्कूलपासून आहे, म्हणजे खूप जुनी आहे. बघू त्याला कॉल करून विचारतो, त्याला बोलतो, तो काय बोलतो काय नाही. मज्जा तर येणार आहे.
Rushikant बोल.
Happy friendship day.
Happy friendship day. काय म्हणतो?
काय नाही, कसं आहेस?
काय चाललंय? बरं आहे माझे.
तुला एक प्रश्न विचारायचा होता.
एक नाही दोन विचार बोल.
<laughs> तुला म्हणजे मी तुझा मित्र का बरं आहे असं, माझ्यात काय गुण आहे की मी तुझा मित्र आहे, फ्रेंडशिप का बरं आहे आपली असं, आणि आणि एवढी टिकली.
आपली फ्रेंडशिप कॉलेजपासून झाली होती, त्याच्यामुळे ती वाढत गेली आणि मग त्या कॉलेजमध्ये आपण अनेकांमध्ये आपण भेटलो आणि आपण घराजवळ राहायचो.
हां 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 हां.
आणि मित्र म्हणजे एक तू माझे विचार जुळतात थोडेसे, तुझे विचार जुळतात म्हणून तू मित्र वाटतो मला, बाकी काही नाही. असं आहे.
आणि एवढे वर्ष टिकली कस काय? आपण तर रेग्युलर भेटत पण नाही, तरी पण एवढी कधी पण फोन केला का असं वाटतं डायरेक्टली, म्हणजे झिरोपासून असं वाटतच नाही की नव का कोणी आहे, डायरेक्टली आपण बोलणं सुरू होऊन जातं, नॉर्मल होऊन जातं आपण, असं कसं काय?
ते कारण हेच की आपल्यामध्ये हेवे दावे नव्हते. आपला स्टेटस बघितलं, आपल्यामध्ये हे नव्हतं काय श्रीमंत गरीब, हेवे दावे, उच नीच या सगळ्या गोष्टी नव्हत्या, त्याच्यामुळे टिकली.
आणि आता तू माझ्याबद्दल काही सांगू शकतो?
एक चांगला मित्र आहे, चांगला मुलगा आहे, चांगला भाऊ आहे, चांगला नवरा बी होशील आणि बस एवढंच.
<laughs> नवरा पण होशील म्हणजे एखाद्या मुलीचा चांगला नवरा होईल.
हा, आणि एक चांगला शिक्षक होशील. शिक्षक आहे अजून एखादं चांगलं म्हणजे वरच्या लेवलला जाशील.
आणि मला तुझ्याबद्दल क्वालिटी सांगायची म्हणजे आता एवढी वर्ष मैत्री म्हणजे सुरुवातीला मी यायचो, आपण कॉलेजला होतो तेव्हा कधी पण आहे ना तू असं जाणून दिलं नाही की जसे तुझे भाऊ आहेत ना बाकीचे, तसंच तुम्हाला असं समजून घेतलं.
हा, माहिती.
आणि तसंच तेव्हा मी लहान होतो, एवढं मॅच्युअर नव्हतो. तर स्कूलमध्ये सुद्धा आपण एखाद्या ते कोणत्या तरी नववीला क्लासेसला होतो तेव्हा सुद्धा, तेव्हापासून मला असं वाटलं की माझे दोन मोठ्या भावांव्यतिरिक्त अजून दुसरा एक माझा भाऊ आहे आणि तिथून आपली मैत्री चांगली वाढत गेली. मला ती क्वालिटी आवडली आणि एवढं वर्ष इकडे तिकडे फिरून, मुंबई फिरून, हे फिरून सुद्धा मला असं वाटत नाही आपली मैत्री कुठेच कमी झाली म्हणून.
बरोबर बरोबर. हा, आपण फिरायला वगैरे गेलो होतो.
<laughs>
आपलं जास्त हे पण नव्हतं बॉन्डिंग, तरी खूप राहिली मैत्री.
happy friendship day पुन्हा एकदा.
बरं.
हो हो, ठीक आहे, चालेल. आता याच्याशी रेग्युलर बोलणं होतं, शाळेतला जुना मित्र होता. आम्ही चांगले मित्र आहोत आणि अनेक वर्षापासून एवढी मैत्री टिकणं म्हणजे नॉर्मल नसतं. आणि कधी पण आम्ही जेव्हा एकमेकांना भेटतो असं नव्याने काही वाटत नाही. त्याच्या सर्व गोष्टी मला माहिती राहतात, माझ्या सर्व गोष्टी त्याला माहिती राहतात. आम्ही एक्सप्रेशनवरून एकमेकांना ओळखतो. आता जसं हा ओळखतो मला, तसं अजून एक व्यक्ती आहे तो ओळखतो. मी त्याला कॉल करणार आहे आणि मग आपण बघूया की friendship day हा आजचा कसा होणार आहे आणि एक्झॅक्टली काय आहे काय नाही. ओके, हा कॉल केला त्यांना.
हॅलो.
हा, happy friendship day Mahesh.
अच्छा, बापरे.
<laughs>
मी म्हटलं कसं काय फोन केला?
तेच ना, खूप दिवसांनी फोन केलाय ना त्याच्यामुळे.
हा, बरोबर. मी गेलो होता friendship day का?
नाही तर खूप दिवसांनी फोन केलाय तर मला तुला अजून एक प्रश्न पण विचारायचा होता. खूप वर्ष झाले आपली मैत्री टिकली आहे, तर माझ्यामध्ये अशा काय क्वालिटीज आहे रे त्याच्यामुळे आपण मैत्री आहे?
क्वालिटी वगैरे काही नसतं रे. माणसामध्ये एक थोडासा असं काय म्हणतात ते, याला पण पाहिजे किंवा काहीतरी विचित्र काहीतरी पाहिजे.
<laughs> म्हणजे मी विचित्र आहे म्हणून माझ्यासोबत मैत्री आहे.
माझ्यासोबत थोडी मैत्री होती. अरे तसं तू विचित्र नाही रे. तुझे माणसातले कला गुण कसं मला काही आहे म्हणजे आपण याला सारखं सायकल पळवायचो, सायकल चालवायचो, ते काहीतरी वेगळं कर.
हा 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 हा.
नाही तर फक्त घरात बसला असता मग आपली थोडी मैत्री होते. काहीतरी नवीन विचार, हे विचार, ते विचार जोडले पाहिजे ना.
आणि असं कसं होतं म्हणजे आपण खूप दिवसांनी भेटतो, अनेक वेळा फोनही होत नाही, तरी पण जेव्हा आपण कधी भेटतो असं वाटतच नाही की खूप दिवसांनी भेटलोय, लगेच क्विक ऑन होऊन जातो आणि लगेच नॉर्मल बोलायला लागतो. असं कसं काय होतं? बहुतेक बाकीच्यांसोबत माझं तसं होत नाही, थोडंसं गोंधळून जातो मी, तुझ्यासोबत तसं होत नाही, असं का?
नाही नाही, कसं असतं माहिती का, एखाद्या व्यक्तीसोबत आपण जितका वेळ वाया नाही स्वतः आपण नाही करत वेळ घालवलेला सोबत नाही का.
हा हा हा.
आपण म्हणजे पहिले कसं कॉलेजला बाहेर खेळायला वगैरे तर आपण एकमेकांसोबत खूप वेळ वेळ बाहेर घातलेला असतो सोबत सोबत.
हा, म्हणजे वेळ वाया घालवलाय किंवा वेळ घालवलाय.
बाहेर मला शब्द नाही भेटत आहे.
हा हा हा, टाइम स्पेंड केला.
ते सगळं स्पेंड केलेला असतो ना वेळ. तसा तसा मी दुसऱ्या friend सोबत किंवा दुसऱ्या friend सोबत नाही केलेला राहत ना. नवीन friend सोबत त्याला माहिती असते आपल्या मध्ये कला काय, आपल्याला काय करू शकतो, काय करू नये असं.
हा हा हा. आणि माझ्या
मग ते बोलता नाही येते.
हा, माझ्यात असे कोणते दोन एक गुण असेल ते सांगशील? मला पण तुझे सांगायचे, म्हणून मी तुला आधी माझे विचारतोय.
बरं, अरे मी ना थोडं बाहेर आलो, संध्याकाळी करू फोन तुला.
नाही, आत्ताच सांग, एक तरी सांग.
म्हणजे म्हणजे स्पिरिट चांगलं आहे बा, तू हार नाही मानत आणि नाही म्हणजे कुठल्याही गोष्टीचा असा खूप विचार करतो.
आपल्यामध्ये सिमिलर काय?
बरोबर आहे का?
मी सांगतो आता. हा, सांगू? म्हणजे जेव्हा आपण कॉलेजला फ्रेंडशिप झाली होती ना आपली, तर माझी जी एनर्जी होती, एनर्जी मॅच करणारं दुसरं मला कोणी जास्त जवळचं दिसलं नाही. तुझी एनर्जी आणि माझी एनर्जी कम्प्लिटली मॅच होती. म्हणजे ते जिमला असेल किंवा ते स्पोर्ट्सला, क्रिकेटला असेल, पुढे आपल्याला फिरायला जायचं असेल, ते सर्व एनर्जी मॅच व्हायची. एवढंच नाही तर आपलं बोलणं आणि बाकीचे तर डायरेक्टली कन्फ्युज झाले होते, तर डायरेक्टली बोलायचे तुम्ही दोघं जण भाऊ आहेत. आठवते तुला?
हा.
हा, तुम्ही दोघं भाऊच वाटतात, म्हणजे छोटे मोठे सख्खे भाऊ वाटतात असं बोलायचे. तिथून अजूनही फ्रेंडशिप इतकी डीप मध्ये गेली ना, जर का तुझा चेहरा जरी पाहिला किंवा तुझा जरी बॉडी लँग्वेज जरी पाहिली तरी मला ओळखून जायचं की तुझं काय मनात आहे, चुकलंय, सॅड आहे, काय नाही. तर ते आहे.
आपली फ्रेंडशिप ग्रेट.
आता
गेलं की.
आता मला बाकीचं काय अजून खूप काही सांगायचंय, पण आता मी काही सांगत नाही. आणि मी फोन केला आहे, मी सध्या युट्यूबवर व्हिडिओ बनवतोय, युट्यूबची व्हिडिओ बनवतोय आणि त्याच्यावर विचारतोय एक्झॅक्टली तुला.
अच्छा, that's good, very good.
ठीक आहे, चालेल, भेटूया आपण हा?
हो, चालेल.
आणि happy friendship day.
हो हो. चालेल.
म्हणजे आता तुम्ही फोनवर बोलणं ऐकलं असेल. जेव्हा आपले मित्र मोठे होतो आपण, तर मित्र बदलतात असं नाहीये. आपलं जे आहेत ना, बाकीचं वातावरण बदलल्यामुळे मॅच्युरिटी येते. म्हणजे लहानपणी जसं बोलणं असेल, जसं खेळणं असेल, ते बदलून जातं आणि आपलं भेटणं कमी होऊन जातं. पण मी हे सांगणार की जेव्हा पण तुम्ही कधी असे मित्र असेल तुमचे, खूप जास्त ज्याचे मित्र असतात ना, ती मैत्री खरी नसते. ज्याचे निवडक मित्र असतात ना, ती मैत्री खरी असते. आणि जी तुमची लहानपणीची मैत्री ना, ती जपून ठेवा. लहानपणीची मैत्री तुम्ही हरून देऊ नका, कारण की ते तुम्हाला खूप जास्त ओळखतात आणि ते तुमच्याबद्दल जास्तही बोलू शकतात. तुम्ही बघितलं ना आत्ताच. आणि दुसरे जे मित्र होते माझे, ते लहानपणीचे मित्र होते, तर त्यांना माझ्या सर्व काही गोष्टी माहिती आहेत, तर त्यांनी पटकन ते रिझल्टमध्ये सांगून दिलं की एक्झॅक्टली काय आहे, कसं आहे, काय नाही. तर असं विषय असतो की आपली जी मैत्री असते ना, तर ती लहानपणीची असते, तर ती जपून ठेवा तुम्ही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे खूप ज्याचे जास्त मित्र असतात त्याचे कोणीच मित्र नसतात. ज्याचे निवडक मित्र असतात ना, ते मित्र त्याचे खरी मित्र असतात. बोटावर मोजण्यासारखे 2-3 मित्र असतात ते. Happy friendship day. कशी व्हिडिओ मला माहित नाही तुम्हाला व्हिडिओ आवडली का नाही. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांनाही तुम्ही असं कधीतरी कॉल करत जा. अचानक जर का खूप दिवसापासून केला नाही तर कॉल करा, बघा त्यांना विचारून की आपली मैत्री का आहे आणि मी माझ्यात असे काय चांगले गुण आहे की तू माझा मित्र आहे, आणि त्यालाही सांगा त्याच्याबद्दल. मला खूप काही असं सांगता नाही आलं नाही तर मी खूप काही सांगितलं असं तिघांनाही की माझी त्यांच्यासोबत मैत्री का आहे काय नाही. Okay, bye bye.